नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर देवघरात कोणत्या कोणत्या देवी देवताचे किती आणि कोणत्या मूर्ती असाव्या? देवघरात जास्तीत जास्त मूर्ती आणि फोटोची संख्या वाढवू नये. देवघरात मूर्ती किंवा फोटो जास्त संख्येत किंवा एका देवी देवताचे दोन फोटो किंवा मूर्ती ठेवणे शुभ मानले जात नाही. देवघरात मोजके देव ठेवले पाहिजे आणि ते कोणते ते आज आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक घरात माहेरून येणारी लक्ष्मी ही आपल्यासोबत अन्नपूर्णा आणि बाळकृष्णा घेऊन येते. सून घरात आल्यानंतर माहेरची अन्नपूर्णा व बाळकृष्णा आपण देवघरात स्थापन करत असतो आणि त्याचे स्थान हे देवघरात अटळ असते. तर याशिवाय आपल्या कुळदेवीचे फोटो, मूर्ती किंवा टाक आपल्या देवघरात नक्कीच ठेवावे. पहिली मूर्ती म्हणजे गणपती बाप्पा. प्रत्येक पूजेचे त्यांना आग्रह पूजेचे मान आहे. घरात गणपती बाप्पाची मूर्ती असणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांच्याशिवाय केली जाणारी पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती ही अवश्य असली पाहिजे. तर दुसरे देवता म्हणजे महादेवाची शिवलिंग. शिवलिंग म्हणजे महादेवाच्या पिंडीचे दर्शन होताच आपली सगळी मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. देवघरात शिवलिंग असणे गरजेचे आहे, पण त्याची उंची आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी नसावी, कारण अंगठ्यापेक्षा मोठी मूर्ती देवघरातील न राहता ती मंदिरातील मूर्ती होऊन जाते आणि त्याचे दिवसातून 3 वेळा पूजन करणे आणि नैवेद्य दाखवणे अनिवार्य होतात. आपल्याला हे शक्य नसल्यास आपल्याला ही पिंडी अंगठ्यापेक्षा मोठी नसावी. तसेच देवघरात कोणत्याही देवी देवताचे एकच मूर्ती किंवा फोटो असावा, म्हणजे त्यांचे पूजन व्यवस्थित करता येते व मनही प्रसन्न राहते. आपल्या देवघरात विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. तसेच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा, महालक्ष्मी यापैकी एकच मूर्ती असावी. आपल्या कुलदेवताचे कळश नक्की स्थापित करावा. देवघरात शंख व घंटी ही असलीच पाहिजे. तर देवघराबद्दल ही छोटीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.